केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
जायकवाडी धरणाच्या वरच्या बाजूस असलेल्या नाशिक, नगर, गंगापूर भागातून जायकवाडी धरणात पाण्याची आवक सुरू आहे. तर गोदावरी नदीच्या पात्रात वरच्या आवकनुसार कमी जास्त प्रमाणात पाणी सोडण्यात येत आहे. तर रविवारी सकाळी एक लाख अठरा हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीच्या पात्रात सोडण्यात आला होता. दरम्यान गोदावरीत रात्री उशिरा पाणी सोडले तर पुन्हा दोन हजार सहाची पुनरावृत्ती होईल का, या विचाराने गोदाकाठच्या लोकांच्या उरात धडकी भरली असून यापूर्वी पुराचा तडाखा बसलेल्या नदीकाठच्या नागरिकांनी आपले चंबू गबाळे गुंडाळण्यास सुरुवात केली आहे. शनिवारी रात्रीपासून शहागडसह परिसरात अधूनमधून जोरदार पाऊस पडत आहे. तर बरेच दिवसांपासून नाशिक विभागात संततधार असल्याने टप्प्याटप्प्याने जायकवाडीच्या नाथसागरातील पाणी पातळीत लक्षणीय वाढ होत आहे. शहागडसह परिसरात ऑगस्ट महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापासून दमदार पावसाला सुरुवात झाली आहे. तर नाशिक विभागात जोरदार व संततधार असल्याने त्या पाण्याचा ओघ जायकवाडीत येत आहे. पाहता पाहता जायकवाडी धरण शंभर टक्के भरलं असून वरून जायकवाडी धरणात येणाऱ्या पाण्याचा ओघ कमी झाला नाही तर दोन हजार सहाची पुनरावृत्ती होते की काय, नागरिकांना भीती सतावते आहे. तर गोदावरी नदीचे पाणी दुथडी भरून वाहत असून शहागडच्या कोल्हापुरी बंधारा रविवारी पाण्याखाली बुडाला होता. एकोणवीस वर्षांपूर्वी शहागडसह परिसरात अतिवृष्टी झाली होती. त्यातच नाशिक व इतर भागातील पाण्याचा ओघ वाढल्याने पैठणच्या जायकवाडी धरणाने धोक्याची पातळी ओलांडली होती. तेव्हा सुरक्षिततेचा पायंडा म्हणून टप्प्याटप्प्याने धरणाचे सत्तावीस दरवाजे उघडण्यात आले होते. तर त्यातून अडीच लाख क्युसेसने पाण्याचा गोदावरी नदीच्या पात्रात विसर्ग होत होता. त्याकाळी शहागडसह परिसरातील बळेगाव, आपेगाव, साष्टपिंपळगाव, वाळकेश्वर, कुरण, गोंदी, पाथरवाला, हसनापूर, कोठाळा, अंबड तालुक्यातील आदी गावे पुराच्या पाण्यात वेढावली गेली होती. तेव्हा त्या त्या गावातील ग्रामस्थांना शाळा, महाविद्यालयात, कॅम्पमध्ये सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. दरम्यान पुरामुळे अख्खी गावे पाण्याखाली गेली होती. लोकांचे लाखोंचे नुकसान झाले होते. परंतु शासनाने मदतीचा हात म्हणून एका एका कुटुंबाला पाच हजार रुपये सहानुग्रह अनुदान स्वरूपात तातडीची मदत दिली होती. व्हिडिओ व्हिडिओग्राफर सौजन्य ऋषिकेश शिंदे, प्रतिनिधी अकबर शेखसह जाहिद काझी, अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.